नमस्कार. परिवाराचे सर्व सर्व श्री pravinpujari सर यांना नमस्कार. कुशल तंत्रज्ञ प्रणवदा यांना नमस्कार आणि परिवारातील श्रेष्ठ ज्येष्ठ सगळे गझलकार यांना नमस्कार करून मी माझी एक गझल सादर करीत आहे. आज गझल सादरीकरणाचा दिवस आहे, जुलै महिन्याचा पहिला शनिवार. तर आधी एक मतला शेर. तर मतला असा आहे, भुजंग प्रयात वृत्तातील हा मतला आहे. मतला असा आहे की सकाळी सकाळी धुके दाट झाली, सकाळी सकाळी धुके दाट झाली, तुझ्या आठवांची मला साथ झाली, तुझ्या आठवांची मला साथ झाली. गडद रात होती, गडद रात होती दिवा होत जावे, गडद रात होती दिवा होत गेले, अरे काचव्यांची सदा साथ झाली. गडद रात होती दिवा होत गेले, अरे काजव्यांची सदा साथ झाली. तर हा <clears throat> आणि माझी गझल अशी आहे, gajhal आहे की ती छोट्या बहरमधील गझल आहे. गझलेचं नाव आहे आयुष्याची पडझड आणि वृत्त आहे शुद्ध सती. केली होती धडपड राहून सदा परखड, केली होती धडपड राहून सदा परखड, तो गेला अन झाली, तो गेला अन झाली, आयुष्याची पडझड, आयुष्याची पडझड. अंगणात तो मरवा, अंगणात तो मरवा, घरात त्याचा दरवळ, घरात त्याचा दरवळ. आळस ज्यांच्या अंगी, आळस ज्याच्या अंगी, करतो आहे बडबड, करतो आहे बडबड. डोलारा हा दिसतो, डोलारा हा दिसतो, पाहत नाही परवड. डोलारा हा दिसतो, पाहत नाही परवड. केली होती धडपड, केली होती धडपड, राहून सदा परखड. केली होती धडपड, राहून सदा परखड. धन्यवाद.